सर्वांचं स्वागत आहे आपल्या छोट्या व्हिडिओमध्ये. नवीन आणि कलांचूबद्दल परत माहिती घेऊन आलेली आहे मी. बघा, आपलं कलांचूचे झाड आहे ना, ज्याची मी रोपं लावली होती जेव्हा नर्सरीतून झाडं आणले जे रंगण होते ते, आणि ते वेगवेगळ्या कुंडीत केले, कारण भरपूर रोपे आली होती. आणि काही आपली कटिंगसुद्धा लावलेली होती ना, त्याला बघा प्रत्येक कटिंग जिथं लावले तिथं आता फुलं यायला लागले, भरपूर रोपेसुद्धा वाढले. अशा पद्धतीने आपण कलांचूचे भरपूर रोपे वाढवू शकतो. आणि हे झाड बघा, पहिल्यांदा खूप बघितलं असेल तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये, पूर्ण फुलांनी बहरलेलं होतं ना. मी पहिल्यांदा आहे ना ते फुलं कापली, कारण ते पावसाला थोडेफार फुलं खराब झाले होते. आणि मला हे सुद्धा बघायचं होतं त्याच्यावर परत कड्या फुलं येते का, पण परत त्याच्यावर कड्या यायला लागल्या आणि नवीन ग्रोथसुद्धा व्हायला लागले. सुकलेले फुलं बिलकुल ठेवू नका, त्याच्यामुळं जे फुलं आपले उमलतात ना ते खूप दिवस फ्रेश राहतात आणि छोट्या कड्या असेल ना त्यासुद्धा मोठ्या व्हायला लागतात. बघा, ही सुद्धा मी नर्सरीतून आणल्यावर वेगळे झाडं लावलेले होते, त्याच्यावर खूप सुंदर असे फुलं यायला लागले. यावर्षी आहे ना माझ्याकडे कलांचूचे भरपूर रोपे तयार होतील, कारण मी कटिंग खूप लावत राहते याची, आणि तुम्ही पण लावत राहा, कारण थोडेफार तुम्हाला खराबही झाले ना तर ती तुम्हाला पुढच्या वर्षी भरपूर असे रोपे तयार राहील. त्याच्यामुळे एखादं झाड खराब झालं तर आपल्याला काही वाटणार नाही. आणि कलांचू आहे ना खूप दिवस हे फुलं झाडावर राहतात आणि बहरतेसुद्धा खूप खूप सोपं आहे हे झाड लावायला. सर्व बागेमधल्या झाडामध्ये सोपं असेल तर हेच झाड आहे. दुसरं म्हणजे या झाडावरचे कापलेले होते मी, तेच दाखवत आहे तुम्हाला. नवीन नवीन बघा किती फुटवे फुटले आणि कड्यासुद्धा आलेल्या आहे त्याला. हे दोन झाडं माझे फुलांनी खूप बहरलेले होते आणि मी याच्यावर पहिला प्रयोग करून बघितला, ते पूर्ण फुलं कापले आलेले आणि डबल फुलं यायला लागले. म्हणजे यावर्षी कलांचूला माझ्या 2 वेळा फुलं यायला लागले आहे काही झाडांवर, कारण मी प्रयोग करताना फक्त 1-2 झाडावर, पहिले एकाच झाडावर केला, त्याची ग्रोथ दिसली, मग दुसऱ्या झाडावर केला. पण आता भरपूर फुलं आले असेल तर तुम्ही मात्र आता हा प्रयोग करू नका, कारण हा फुलं माझ्याकडे खूप लवकर आलेले होते तेव्हा मी हा प्रयोग केला. पण तुम्ही सुकलेले फुलं असेल तर ते मात्र नक्की तोडू शकता, त्याच्यामुळे झाडांची ग्रोथ अजून सुधारेल आणि आले तर आले फुलं येऊ पण शकतात. त्याच्यामुळं बघा इथं पण माझे छान छान फुलं झाडांवर आले. कटिंग तर एवढी वाढली, कारण मी काय करते थोडंसंही तुटले ना तर लगेच लावते. याचे पान फुल मी दाखवलं सर्वच याचे ग्रोथ होते, पण सर्वात सोपं म्हणजे कटिंग लावा, कारण बघा छोट्या छोट्या कटिंगवर सुद्धा फुलं आलेले आहे, जे मी कटिंग म्हणून लावलेले होते ते, म्हणून माझा फायदाच झाला. बघा इथे बघा किती जाडी याची दांडी तयार झालेली आहे, कारण मी काय केलं याची वरच्यावर कटाई करून यालासुद्धा काही दिवसांना बोन्साई तयार होईल असा माझा विचार सुरू आहे. असंच आपण नवीन नवीन बागकामामध्ये प्रयोग करत राहिले पाहिजे. प्रयोग केल्यामुळे काय होते, नवीन शिकायला मिळते. आणि इथं बघा, इथं पण कटिंग लावली, त्याला सुंदर फुलं आले पिंक कलर, आणि त्याचं बघा रिफ्लेक्शन कसं पडलं तर. आणि अशा पद्धतीने छान अशी छोटी छोटी कटिंग जिथं लावली ना तिथंसुद्धा फुलं यायला लागली. तेच मला तुम्हाला दाखवायचं होतं आज. आणि सुकलेले फुलं मी त्या पद्धतीने तोडत राहते. आणि बघा ही सुद्धा कटिंग लावलेली होती आणि रंग बघा किती सुंदर सुंदर आहे कलांचूचे. पुढच्या वर्षी ना भरपूर रोपे वाढवायचा माझा विचार चालू आहे. रोपे तर आताच वाढवते, फक्त उन्हाळ्यात छान वाचवले, पावसाळ्यात वाचवले की हे पुढच्या वर्षी भरपूर राहील माझ्या बागेबागेत. धन्यवाद मैत्रिणींनो.